राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाकडून गाई म्हशी खरेदीसाठी अनुदान योजना सुरू केली आहे. सामान्य शेतकरी 50% अनुदान, तर अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 75% अनुदान मिळणार आहे. अटी, पात्रता आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. गाई म्हशी खरेदीसाठी आता 75% अनुदान. योजनेचा जो उद्देश आहे, महिला आणि बेरोजगार तरुणांना शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करून देणे, स्थिर उत्पन्न मिळवून देणे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणे. आता यासाठी पात्रता काय आहे? महाराष्ट्राचा रहिवासी असावा. SC, ST, महिला व बेरोजगार तरुणांना प्राधान्य. जनावरांसाठी जागा, गोठा, चारा व पाणी आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता योजनेच्या अटी: 30% महिला व 3% दिव्यांगांना प्राधान्य. एका कुटुंबात एकच लाभार्थी. निवडीनंतर एक महिन्यात स्वतःचा हिस्सा भरावा लागेल, नंतर शासन अनुदान देईल. किमान 3 वर्ष दुग्ध व्यवसाय करणे बंधनकारक. गोठा, चारा, पाणी व योग्य जागा असणे आवश्यक. दुग्ध व्यवसायाचे प्रशिक्षण घेणे आवश्यक. जनावरांची खरेदी केवळ अधिकृत केंद्रातूनच करणे आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागतात? आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, फोटो ओळखपत्र, सातबारा अट अ उतारा, अपत्य दाखला, सह्य घोषणापत्र, रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, सातबारामधील नाव नसल्यास संमतीपत्र, भाडे करार, SC, ST, BPL, दिव्यांग प्रमाणपत्र लागू असेल तर, बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र, बँक पासबुक, प्रशिक्षण प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.